नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला दह्यामध्ये हे 3 पदार्थ जर तुम्ही कालवून खाल्ले तर तुमचं वजन नक्की कमी होईल. तर कुठले ते 3 पदार्थ आहे ते बघूयात. भरपूर लोकांना रोज दही खाणं आवडतं. दही हे टेस्टी तर असतं, सोबतच आरोग्यासाठी फायदेशीर देखील असतं. फार पूर्वीपासून दही आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जातं, पण अनेकांना हे माहीत नसतं की नियमितपणे आणि योग्य पद्धतीने दही खाल्लं गेलं तर वजन कमी करण्यास खूप मदत मिळू शकते. अशात वजन कमी करण्यासाठी दही कसं आणि त्यात काय टाकून खाल्ल्यास पोटावर वाढलेली चरबी कमी करता येईल हे जाणून घेऊयात. दही एक प्रोटीन आणि प्रोबायोटिक फूड आहे, जे पचनतंत्र सुधारण्यास आणि मेटाबॉलिझम सुधारण्यास मदत करतं. दही नियमित खाल्ल्याने पोट जास्त वेळ भरलेलं राहतं, ज्यामुळे तुम्ही जास्त अनहेल्दी स्नॅकिंग कमी खाता. तसेच यातील अँटीॲसिडमुळे चरबी बर्न होण्यास देखील मदत मिळते. दही आणि काळं मिरं त्याचबरोबर पूड जर तुम्हाला शरीरासाठी मेटाबॉलिझम बूस्ट करण्यास असेल तर दही नुसतं न खाता त्यातला काली मिरा पुढं टाकून खाल्लं हवं. कॅलरी वेगाने कमी करण्यासाठी कॉम्बिनेशन खूप फायदेशीर मानलं जातं, कारण दह्यातील ॲसिड आणि काळी मिऱ्यातील तत्व एकत्र आल्यावर चरबी कमी होण्यास मदत मिळते. यात थोडं काळं मीठ टाकलं तर फायदा अधिक मिळेल. दह्यात काळं मीठ आणि काळी मिरची पूड टाकून खाल्ल्यास शरीर आतून स्वच्छ करण्यास मदत मिळते, म्हणजे शरीरात जमा झालेले विषारी तत्व बाहेर पडतात. पोटसंबंधी वेगवेगळ्या समस्या जसे की गॅस, ॲसिडिटी, पोट फुगणे, बुद्धिकोष्ठात दूर करण्यास मदत मिळते. आता दही आणि जिरे पुडी, त्याच दह्यात जिरे आणि पुडी टाकून खाल्ल्याने टेस्टी तर वाढते, सोबतच वजन कमी करण्यासही मदत मिळते. इतकंच नाही तर जिऱ्याने पोटासंबंधी अनेक समस्या दूर होतात आणि दह्याने पोट शांत राहतं. दही आणि जिऱ्याचं या खास कॉम्बिनेशन आतड्यांचं आरोग्य सुधारण्यास पण चांगलं राहतं. दही आणि दालचिनी, अनेक health एक्सपर्ट वजन कमी करण्यासाठी दही आणि दालचिनी हे एक बेस्ट कॉम्बिनेशन मानतात, कारण दही आणि दालचिनीमधली पोषक तत्व शरीराचा मेटाबॉलिझम अधिक बूस्ट होतं, ज्यामुळे वजन कमी करायची प्रक्रिया अधिक वेगाने होते. फॅट बर्न होतो असल्याने वजन कमी करण्यास देखील मदत मिळते. तर मंडळी, अशा स्वरूपात हे दह्यात 3 पदार्थ खाल्ले तर वजन नक्कीच कमी होतं. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.